पॉइंटेड प्रश्न असा आहे, किती दिवस आपण सचिव सचिवांची पत्र खेळत बसणार? मला टाइम बाउंड उत्तर हे हवं होतं. दोन हजार सतरा पासून या विषयाच्या लक्षवेधी लागतायत. आज परत एकदा या सभागृहात हेच उत्तर मिळालं की आम्ही हे पत्र देऊ, आम्ही ही बैठक घेऊ, आम्ही ते करू. मुख्यमंत्री स्वतः तेच आहेत, त्यांना या प्रश्नाची संपूर्णपणे माहिती आहे. माझं एवढाच, मी पोटतिडकीने केवळ त्याच्या पुनर्विकासासंदर्भात विचारतोय.
नाही, ऐका ना, आता काय मी उत्तर देतोय ना, मी उत्तर देतोय. तुम्ही काय म्हणला? तुम्ही काय म्हणला?
उत्तर द्या, शांत बसा. उत्तर घ्या ना, उत्तर घ्या, उत्तर घ्या.
ह्यांनी काय ह्यांनी काय विचारलं? ह्यांनी काय विचारलं?
नाही नाही, उत्तर घ्या.
अरे ह्यांनी काय विचारलं?
नाही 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 आदित्यजी, आदित्यजी असं नाही, उत्तर घ्यावं लागेल, उत्तर घ्यावं लागेल.
ह्यांनी काय प्रश्न विचारला?
असं नाही, असं नाही, नाही. ओ आदित्यजी, नाही नाही, उत्तर घ्यावं लागेल ना.
काय काय हा काय गद्दार, काय संबंध?
नाही नाही, आपण खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
तुम्ही काय केलं एकोणीस ते बावीस?
मंत्री महोदय उत्तर द्या.
अरे एकोणीस ते बावीस काय झालं? अरे एकोणीस ते बावीस काय झालं सांगा ना.
नाही नाही, खाली बसा, खाली बसा. अरे उत्तर देता ना, माझ्याकडे पाहून बघा मंत्री महोदय, माझ्याकडे पाहून.
अरे एकोणीस ते बावीस काय झालं?
हा
एकही पत्र दिलं नाही, एकदाही पाठपुरावा केला नाही.
हा
कोणाचं सरकार होतं एकोणीस ते बावीस?
हम्म
उलट बावीस तारखेला माननीय एकनाथ, बावीस ला माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर चार वेळा आम्ही पत्र दिली, मुख्यमंत्र्यांनी एक वेळा पत्र दिलं.
उत्तर घ्या, उत्तर देत खाली बसा ना. नाही, उत्तर उत्तर नंतर देतो, नंतर आपण उत्तर घेऊ द्या.
तुम्ही काय केलं? <coughs> तुम्ही काय केलं?
खाली बसा, खाली बसा.
अरे तुम्ही काय केलं सांगा ना. अरे आमची लाज काढू नका, तुम्ही काय केलं ते सांगा.
मंत्री महोदय उत्तर द्या फक्त आपण.
अरे तुम्ही काय केलं ते सांगा.
मंत्री महोदय, काय झालंय, काय झालं सभागृहामध्ये?
आमची काय लाज काढता? अरे आमची काय लाज काढता तुम्ही?
खाली बसा, खाली बसा. नाही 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 नाही, खाली बसा,
तुम्ही काय केलं ते सांगा ना. अरे तुम्ही काय केलं नाही, तुम्ही काय केलं नाही?
खाली बसा. आदित्य ठाकरेजी खाली बसा,
आम्ही केलं, आम्ही आम्ही केलं.
खाली बसा ना. काय सभागृह आपण आपण खाली बसा, खाली बसा.
तुम्ही काय केलं? काय केलं नाही?